अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली असून त्यांच्या रूपानं पहिल्यांदाच मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय.
मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेकबुद्धीने पार पाडीन.
maharashtra विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले अनेक आमदारांनी काल नागपूरमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. यात लातूर जिल्ह्यातील अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार बाबासाहेब पाटील यांचाही समावेश आहे. अहमदपूर चाकूर मतदारसंघात आमदार बाबासाहेब पाटील हे सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. या मतदारसंघात अद्याप सलग दुसऱ्यांदा कोणीच निवडून आलं नाहीये. मात्र या मतदारसंघात रेकॉर्ड ब्रेक करत आमदार बाबासाहेब पाटील हे आमदार म्हणून सलग दुसऱ्यांदा निवडून आलेत. विकास कामाच्या जोरावर मतदारसंघात ते दुसऱ्यांदा आमदार झालेत. आमदार बाबासाहेब पाटील यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली. आमदार बाबासाहेब पाटील यांनी राज्य पणन महामंडळाचे अध्यक्ष म्हणूनही उत्कृष्ट काम केलंय. गेल्या 2 टर्ममध्ये ते मंत्रिपदाच्या शर्यतीत होते. मात्र यावेळी त्यांना मंत्रिपदासाठी मान मिळाला आणि अखेर आमदार बाबासाहेब पाटील यांनी नागपूरमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. तर आमदार बाबासाहेब पाटील यांच्या रूपाने पहिल्यांदाच अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघासाठी कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. तर अहमदपूर चाकूर मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदार झालेले बाबासाहेब पाटील यांची आता मंत्रिपदी वर्णी लागल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्याच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.